शिक शिक्षण क्षेत्रात विविध समस्या आहेत, परंतु आत्ता साधारणपणे दोन समस्या शिक्षकांच्या जीव घेणाऱ्या आहेत. एक आहे टी ई टी, जी कंपल्सरी केलेली आहे प्रत्येकाला, त्याच्यापासून त्याला मुक्तता पाहिजे आहे. मला सांगा, कुठलाही कायदा लोकशाही व्यवस्थेत पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येतो का? जर तसं नसेल तर जे सेवेत आहे त्यांना टी ई टीपासून सूट दिलीच पाहिजे. आणि दुसरा संच मान्यता, नववीला वीसपेक्षा कमी विद्यार्थी असतील आणि दहावीला जास्त जरी असतील, दोन्ही मिळून संख्या चाळीसच्या वर जरी जात असेल तरी पण शून्य विद्यार्थी दिलेले आहेत, शून्य शिक्षक दिले आहे संच मान्यतेमध्ये. हा देखील एक मोठा अन्याय आहे. या दोन्ही विरुद्ध आज महामोर्चाचं आयोजन होतं, पण आचारसंहितेमुळे शासनाने परवानगी दिली नाही. ही लोकशाही व्यवस्थेत मुस्कटदाबी आहे. वास्तविक पाहता निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की ज्या ठिकाणी नगर परिषद आहे त्याच ठिकाणी फक्त आचारसंहिता असेल. आता अमरावती तर महानगरपालिका क्षेत्र आहे, अकोला महानगरपालिका क्षेत्र आहे, इथे देखील आचारसंहितेच्या कारणाने महामोर्चाला परवानगी नाकारली. ही लोकशाही व्यवस्थेत शिक्षण व्यवस्थेची केलेली मुस्कटदाबी आहे, हुकुमशाही आहे. तरी याविरुद्ध एक बारा साडेबाराला कलेक्टर ऑफिसमध्ये सगळे जमणार आहे आणि ज्या पद्धतीने शासनाचा निषेध करायचा त्या पद्धतीने कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही करू. नाही, आता मोर्चावर ठामपेक्षा मोर्चा नाहीच आता, म्हणजे कलेक्टर ऑफिसमध्ये जमायचंच ठरलं, त्यामुळे तिथे त्या पद्धतीने निषेध करू.